लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
जमिनीवरील अतिक्रमण काढून कुटुंबियांना संरक्षण द्यावं अशी मागणी विधाते कुटुंबानं केली आहे. राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथील शेतकरी शिवाजी उत्तम विधाते आणि अनिल उत्तम विधाते यांनी त्यांच्या जमिनीवरील अतिक्रमण काढावं आणि त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळवून द्यावं यासाठी राहुरीचे तहसीलदार यांना अर्ज दिला. त्या अर्जात त्यांनी असं म्हटलंय की त्यांच्या मालकीची शेती ताहराबाद या ठिकाणी असून एकोणावीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली त्यांचे आजोबा कैलासवासी दादा केरू विधाते यांनी राहुरी न्यायालयात शेती वाटप करून दिलं होतं. या वाटपामध्ये या क्षेत्रात विनायक बाजीराव विधाते, हरीश विनायक विधाते आणि मंगल विनायक विधाते यांनी अतिक्रमण करून शिवाजी उत्तम विधाते यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी विधाते कुटुंबानं तहसीलदारांकडे न्याय मागितला असून लवकरच विधाते कुटुंबियांना न्याय मिळावा अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
गट नंबर पूर्वीचा एकावन्न याचा निकाल सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली कोर्टात झालेला आहे. राहुरी मेनमार्ग कोर्टात झालेला आहे. त्या ठिकाणी त्या निकालामध्ये बारा एकर क्षेत्र आहे. तेथे उत्तम दादा विधाटे, गंगाधर दादा विधाटे आणि वसंत दादा विधाटे असे चार चार एकरचे क्षेत्र आलेलं आहे. त्या ठिकाणी उत्तम दादा विधाटे हा एक्सपायर झालेला आहे. एकोणीसशे दोन हजार तेरा चौदाला एक्सपायर झालेला आहे. त्याचे मुलं अनिल उत्तम विधाटे आणि शिवाजी उत्तम विधाटे या मुलांना यांची जमीन जी आहे त्या ठिकाणी त्यांचावाला चुलत चुलता विनायक बाजीराव विधाटे ह्यो ह्या तालुक्यामध्ये पूर्णपणे दहशतीचं वातावरण तयार करतो. आता मी माननीय पी आय साहेबांना भेटलो. पी आय साहेबांना सांगितलं त्याचे राहुरी न्यायालयामध्ये सगळे खोटे गुन्हे चालू आहेत आज रोजी.
आणि ते खोटे गुन्हे दाखल असताना आज रोजी ह्या कुटुंबाला पूर्ण त्रास देतो. म्हणून माझी या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, पी आय साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र दिलेलं आहे सत्यप्रेत. तर या ठिकाणी त्यांना माझं नमूदच एक आहे का ह्या पोऱ्याची कोणाच्याही बाबतीमध्ये जर कुठली कंप्लेंट जर असेल तर त्या गोष्टीची शहानिशा करा. किंवा अगदी लबाड प्रवृत्तीचा, याच्याकडे पैशाची पांड झालेला आहे, पैसे जास्त झालेले आहेत, त्याच्यामुळे याला कुठल्या ना कुठल्या क्षणी कोणालाही तकलीफ द्यायची अशी याची सूडबुद्धी आहे. आणि त्या ठिकाणी त्याचा मुलगा, मला सकाळी कळालं, त्याचा मुलगा कोण हरीश नावाचा आहे, तो मुलगा गुंड प्रवृत्तीचा आहे, तो स्वतः गुंड प्रवृत्तीचा आहे, यांचे गुंडाशी संबंध आहेत. यांचे मोबाईल ट्रॅक करा, त्याशिवाय पुढील अनर्थ आपला जो होणार आहे तो टळेल त्या ठिकाणी.
विनायक बाजीराव विधाटे हा काय बी म्हणून आम्हाला धमक्या व दादगिरीची भाषा करतो. त्याचा मुलगा तसाच हरीश विनायक विधाटे हा गुंडांना फोन करतो, सुपाऱ्या देतो, म्हणतो तुम्हाला हे करून टाकीन, शूट करून टाकीन, याच्या त्याच्या धमक्या देतो आम्हाला. कालच त्यांनी धमकी दिली होती आणि त्याचा तर कॉल रेकॉर्ड तर मध्ये असणंच आमच्याकडे नाही आहे, पण आम्हाला बाहेरून एक जणाकडून कळालं की हो अशी अशी सुपारी दिलेली आहे आणि तुम्हाला आम्ही एवढ्या याच्यात संपवणार आहे. आमच्या आज लहान लहान मुलं आहेत, आमचं कुणी पाहायला नाही आहेत आणि लहान लहान मुलं असूनही आम्हाला ना जीव मारण्याच्या धमक्या तर कंटिन्यू देतोय. आमच्याच जमिनीवर त्यांनी ताबा घेतला. आमची जमीन असून आम्हाला भेटा, आम्ही कोर्टाचा आमच्याकडं कागद आहे. मी म्हणलं आमची जमीन आम्हाला भेट लागत आहे, तर मी त्या म्हणलं बाई कोर्टाचा निकाल आहे माझ्याकडे सगळं. तो म्हणला तुमची कशाची जमीन, याच्यावरून तो आम्हाला बोगस आम्ही खोट्या नाट्या कशी करतो.
शिव्या द्या त्या इथं राहायचं नाही म्हणते, तुम्ही इथून निघा म्हणत्यात. इथं आमचं वावर तिथं काही ना काही आम्हाला टोचा सारखे करत राहत्यात. नांगराला गेलो तरी ते आम्हाला बोलत्यात, शिव्या गाळ्या करतात. काल नाही का आम्ही तिथं उभं होतो ना, तर घरापाशी उभं होतो, ते ते तिकून त्यांनी कोणते मारेकरी आणले ते माहीत नाही. मारेकरी ते एक पोरगं आलं होतं काठी घेऊन तिथं आम्हाला. मी तिथं पुरलं घेऊन उभी होते, तिथे एक पोरगं काठी घेऊन आलं होतं आम्हाला मारायला. मला बघितलं नंतर मग बाजूला झालं ते, मारून टाका यांना मारून टाका म्हणे, पण त्यांनी हेच नाही केलं.
शिवाजी उत्तम विधाते आणि त्यांच्या कुटुंबियांना या व्यक्तींपासून संरक्षण मिळावं, तसेच त्यांच्या क्षेत्रामध्ये झालेलं अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा सल्लागार गंगाधर दादा विधाते यांनी दिला आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.